रामकृष्ण. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच. वारीचा हा काळ आणि या वारीच्या काळामध्ये चालू असलेली आपली वारी विशेष चिंतन सेवा आणि त्यानिमित्ताने आजचा काय 9वा 10वा भाग असेल. काल आषाढी एकादशीच्या भागामध्ये आपण चिंतन केलं. त्या अगोदर आपण दशमीच्या दिवशी सुद्धा चिंतन केलं. ते चिंतन करत असताना आपण दोन्ही दिवस कुठल्या अभंगावर चिंतन केलं? अभंगावर चिंतन करत असताना आपण माऊली ज्ञानोबारायांच्या आजी संसार सुफल झाला गे माय देखिले पाय विठोबाची या अभंगावर चिंतन केलं. त्या अगोदर आपण पंढरीशी जारे आल्यानो संसारा स्वल्प वाटे चला जाऊ, पंढरीशी वारी आहे माझे घरी या अशा अभंगावर 2-2 3-3 दिवस असं चिंतन केलं. आता आपण आज पंढरीत आहो. काही लोक देहाने पंढरीत आहे, काही लोक मनाने पंढरीत असतील, काही घरून पंढरीचा आनंद त्या ठिकाणी घेत असतील. कारण काहींना येता आलं नाही पण त्यांचं मन पंढरीत आहे. काही पंढरीत प्रत्यक्ष आले आहे, काही पंढरीत आले आहे पण त्यांचं मन घरी आहे, असेही काही असतील, असू द्या. पण तुम्ही आम्ही आज आपण पंढरीत आहो आणि पंढरीत असताना आज आपली पंढरी पांडुरंग परमात्म्याच्या या पंढरी नगरीमध्ये भूवैकुंठ पंढरीमध्ये आलेल्या प्रत्येकांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या वारीतील ही द्वादशीची सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यासाठी तुकोबाराय जगद्गुरु तुकोबारायांच्या एका अभंगावर चिंतन करू. जेवढा वेळ होईल तेवढ्या वेळ चिंतन करू. आज द्वादशीचा दिवस आहे, जास्त वेळ चिंतन करणार नाही. वारी विशेष भाग 9 किंवा 10, तर माझं लक्ष नाही, 9वा किंवा 10वा भाग असेल. तुकोबारायांचा अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि थोडक्यात चिंतन करतो. काय आहे तुकोबारायाचा अभंग? कुठल्या अभंगावर चिंतन करायचं आहे? तुकोबाराय म्हणतात, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखिली या, भाग गेला सिन गेला अवघा झाला से आनंदू, प्रेमरस बैसली मेटी आवडी लाठी मुखासी, बाग गेला सिन गेला अवघा झाला से आनंदू, तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे खरे माप, भाग गेला सीन गेला अवघा झालासे आनंदू. तुकोबाराय अभंगामध्ये आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, कुठे कुठे तुझे चरण देखिलिया असंही पाठ आहे. तुकोबारायांचा प्रसिद्ध असा हा अभंग आहे. काकड आरतीमध्ये म्हटला जातो, बरेचदा म्हटला जातो. आपणा सर्वांच्या जवळपास वारकऱ्यांच्या तर पाठांतराचाच अभंग आहे. हा पाठ अभंग आहे प्रत्येकाचा. मुद्दामून अभंग घेण्याचं कारण असं, आपण पंढरीमध्ये आहो आणि आज द्वादशी आहे आणि द्वादशीच्या निमित्तानं, या आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरीत आलेल्या प्रत्येक भाविकाला भगवंताचं दर्शन व्हावं असं वाटतं. आणि का वाटते असं? कारण आपण आलोच त्यासाठी ना. मूळ तुकोबाराय सुद्धा पंढरीला आले आहेत, येत होते, येत राहतील. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा पंढरपूरला येत होते, येत आहेत, येत राहतील. तेव्हा त्यांना आलेला जो अनुभव आहे तुकोबाराय अभंगातून आपला अनुभव प्रकट करतात की आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. तुकोबाराय म्हणतात, देवा मी पंढरीला आलो, तुमचं दर्शन झालं, तुमचे चरण बघितले आणि मग ते चरण बघितल्यानंतर काय काय अनुभव आला तो स्वानुभव तुकोबाराय या अभंगातून आपल्यासमोर ठेवतात. एक तुम्हाला सांगू का, संत महात्मे आपला अनुभव आपल्यासमोर जो ठेवतात, तुमच्या आमच्यासमोर संत महात्मे जो अनुभव ठेवतात ना, तो आपल्या हितासाठी ठेवतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनुभव तुम्हालाही येतो, अनुभव मलाही येतो. संसारिकाचे अनुभव सांगण्याजोगे असतात का? किंवा तुम्ही आम्ही संसारिक माणसं सर्व अनुभव आपण त्या ठिकाणी प्रगट करत असतो का, सांगतो का? नाही ना. काय आहे गंमत अशी आहे महाराज, तुम्ही आम्ही हे आपले अनुभव सांगतो, पण चांगले अनुभव सांगत असतो, वाईट अनुभव आपण सांगतो का आपण? नाही ना. चार लोकांमध्ये बसलो, मग आपला मुलगा नापास झाला, मग आपण सांगतो का हो, माझा मुलगा नापास झाला? सांगते का कोणी? नाही सांगत का? आणि पास झाला आणि चांगले पर्सेंटेज मिळाले का? न विचारता सांगतो, मुलगा पास झाला, फर्स्ट क्लास आला. आणि नापास झाला की तोंड लपवतो ना, फिरत नाही ना हो, आलेला अनुभव सांगत नसतो. मी का सांगताय, संसारामधले सर्व अनुभव जसेच्या तसे आपल्याला मांडता येत नाही, सांगता येत नाही, किंवा आपण ते राखून ठेवत असतो, नाही का? काय अनुभव तुम्हाला कोणाला येत नाही का? येत ना, प्रत्येकालाच येतो. मग असं जरी असलं तरी प्रत्येक जण आपला अनुभव प्रगट करत नाही. तुकोबारायांसारखे संत आपला कुठलाही अनुभव असू द्या, तो सुखाचा असू द्या, तो दुःखाचा असू द्या, तो आनंदाचा असू द्या, तो अनुभव आपल्यासमोर मांडतात. आपल्याला माहिती आहे, तुकोबाराय संसारातला अनुभव मांडताना सांगतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे. आपल्याला माहिती आहे, चिंतन माहिती आहे, तुकाराम महाराजच्या चरित्रामध्ये आपण केलं ना, बरे झाले देवा निघाले दिवाळे, किंवा कोपला पाटील गावाचे हे लोक आता मज भीक कोण वारी. का सांगतोय, दुःखाचा अनुभव सुद्धा, संसारामध्ये त्या प्रतिकूलतेचा अनुभव सुद्धा तुकोबाराय सांगतात. आणि परमार्थातला अनुभव तर तुकोबाराय सांगतातच सांगतात. अनुभव आले अंगा ते या जगा देतसे. काय सांगावं मला, अनेक प्रमाण आहे, मला अनेक प्रमाण सांगता येईल. तुकोबाराय आपले अनुभव, पारमार्थिक अनुभव तुमच्या आमच्या समोर मांडतात. नव्हे नव्हे तुकोबाराय शेवितो हारस सेवितो हारस वाटितो आणि का घारे होऊ नका रानभरी रानभरी. तुकोबाराय स्वतःही अनुभव घेतात आणि तुम्हा मलाही सांगतात. मग या अभंगातून तुकोबाराय तुम्हा मला जो अनुभव सांगतात हा पारमार्थिक अनुभव आहे आणि अनुभव सुद्धा वेगळा आहे महाराज. अशक्यप्राय गोष्ट कशी काय शक्य झाली हे अभंगातून तुकोबाराय आपल्या समोर ठेवतात की मी पंढरपूरला आलो किंवा मला भगवंताचं दर्शन झालं किंवा मला भगवंताच्या चरणाचा सहवास लाभला, मी भगवंताचे चरण देखील पाहिले, परिणाम काय झाला? तुमचे चरण देखिलिया, तुमचे चरण देखिलिया, तुमचे चरण देखिलिया. भगवंताशी तुकोबाराय आपला अनुभव भगवंताला प्रकट करतात, भगवंतासमोर प्रकट करतात. त्या माध्यमातून तुम्हा मला सांगतात की देवा मी तुमचे पाय बघितले, तुमच्या पायाचं दर्शन झालं, तुमचे चरण देखील झालं काय तुकोबाराय? तुकाराम महाराज म्हणतात झालं काय? अहो मोठी प्राप्ती झाली. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या, भाग गेला सिन गेला, भाग गेला सिन गेला. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील. काय महाराज असं जबरदस्त अभंगाकडे बारकाईने बघा. तुकोबाराय म्हणतात देवा मला तुमचे चरण मी बघितले, देखिले, परिणाम असा झाला का माझं मन आता जाईल कुठे, कुठे आता कुठे धावे म्हणा प्रश्न आहे ना. आपण बरेचदा म्हणतो ना, का हो काय चालतं का बाहेर फिर, नाही नाही आता कुठे जायचं, याचा अर्थ आता सर्व फिरून झालं म्हणून कुठे जायचं नाही. तसं आता कुठे धावे मन, आता हे मन कुठं धावणार नाही, कुठं पळणार नाही, कुठं घुसणार नाही, कुठं शिरणार नाही. कारण कशामुळं? तुमचे चरण देखील या. आता कुठे धावे मन तुमचे चरण देखील या. देवा तुमचं दर्शन झालं, तुमच्या चरणाचं दर्शन झालं, आता मात्र माझं मन कुठे धावणार नाही. आता कुठे धावे मन तुमचे चरण देखिलिया. माऊली ज्ञानोबारायांचा सुद्धा एक अभंग आहे, काकडा प्रकरणातला, ते आपल्याला माहिती असेल. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन. काकडामध्ये आपण म्हणतो ना, देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, हा कासया त्यजिन कासया त्यजिन प्राण आपुला गे माये. देखले चरण तुमचे निवांत राहिले मन. देवा तुमचं चरणाचं दर्शन झालं आणि माझं मन निवांत राहिलं, म्हणजे स्थिर राहिलं. आणि एकदा का ते मन स्थिर झालं की मग धावणार कसं? म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, आता कुठे धावे मन तुमचे चरण देखील या भाग गेला सीन गेला. बघा अभंगामध्ये आता शब्द आलाय, आता कुठे धावे मन. आता म्हणजे केव्हा? भगवंताच्या पायाचं दर्शन झालं, पांडुरंगाचं दर्शन झालं, मग आता बरेचदा आपण म्हणतो ना, का हो काय नाही नाही आता मी निघालो, आता निघालो म्हणजे आतापर्यंत मी इथेच होतो. किंवा का हो काय काय चाललं काय तर तुमचं म्हणजे शिक्षण काय चाललं? हां नाही नाही आता ग्रॅज्युएट झालो, आता मी पोस्ट ग्रॅज्युएट करतो, PG करतो. अर्थात आता हा शब्द जसा कालवाचक आहे तसं तू पुढची सूचना देणार आहे. तुकोबाराय अभंगामधून म्हणतात, मी देवा तुमचे चरण पाहिले, तुमचे पाय पाहिले, तुमचं दर्शन झालं, आता आता माझं मन कुठे धावणार नाही. याचाच अर्थ असा आहे, आतापर्यंत कुठे धावत होतो. लक्षात आलं का? मन कसं आहे तुकोबारायांनी अनेक अभंगामध्ये सांगितलं. महाराज हे मन आहे ना स्थावर राहत नाही, मन एका ठिकाणी राहत नाही. अनेक आपल्याला खूप चिंतन करते यावर. मन आहे कसं? <clears throat> मर्कटस्य सुरापानु, काय ते एक सुभाषित आहे बघा, मर्कटस्य सुरापानु तस्य रुचि, हा मर्कटस्य सुरापानु तस्य रुचि कदर्शना तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा प्रविशते. माकड आहे, माकड किती चलबिचल असते हो, तुम्ही बघितलं का माकड? वानर इकडे खाजवणार इकडे खाजवणार, दात असे करणार, काय काय करणार ते माकड. चलबिचल असते, स्थिर नसते. त्या माकडाने दारू प्यायली, सुरापानू दारू प्यायली, किती चंचल होईल? खूप चंचल. त्यात त्याला विंचू चावला, आता किती चंचल होईल? आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगू, त्याच्या अंगाला भूत संचारला, किती चंचल किती चंचल होईल. त्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने हे मन चंचल आहे.
भगवान श्रीकृष्णाशी संवाद साधताना अर्जुनाने भगवद्गीतेमध्ये भगवंताला सांगितलं, देवा हे मन किती चंचल आहे. चंचलम ही मन कृष्ण प्रमाधी बलवदृढम. चंचल आहे, चंचल आहे. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं हे मन बहुत चंचल आहे. तुकोबारायांनी पण सांगितलं, तुकोबाराय तर म्हणतात चंचल आहे आणि चपल आहे. बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल, येता जाता नलगे वेळ. हे मन चंचल आहे, हे मन चपळ आहे. आता इथे आहे, आता कुठे? आपण जर इथे बसलो असलो, आपण इथे जरी बसलो असलो तरी आपलं मन कुठे राहील हे सांगता येत नाही. म्हणजेच मन चंचल आहे, मन चपल आहे. तुकोबारायांसारखे संत महात्मे, त्यांना जाणीव आहे ना हो. अभंग आहे बघा महाराजांचा, काय काय करीतो या मना, काय काय करीतो या मना. अरे या मना दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायण. ही प्रार्थना त्यासाठी केली आहे ना की मन स्थिर राहत नाही, मन हे चपल आहे, चंचल आहे. आपण आता कीर्तन प्रवचन ऐकतो, आपलं मन एका जागी आहे का? नाही आहे. अहो करणाऱ्याचं नाही तर तुमचं कुठून राहणार? <laughs> मन चंचल आहे महाराज, चपल आहे, स्थिर राहत नाही. असं स्थिर न राहणारं मन, असं चपळ असणारं मन, असं कुठेही घुसणारं मन, असं कुठंही फिरणारं मन, त्रैलोक्यात फिरते, त्रैलोक्यात. मन एवढ, बहिणाबाईची कविता आहे ना, मन एवढ एवढ जसा काकसाचा नाना, मन एवढ एवढ अभयात ही मावे ना. काय सांगावं महाराज, किती काही हाकला, किती काही हाकला, ते मन काय करते माहित आहे? किती हाकला हाकला परी येते पिकावर. मनाला किती काही तुम्ही प्रयत्न करा ना हो. नाही नाही, आता हे मन म्हणते मी तिथं जाणारच नाही, उद्यापासून नाही, हां आजच्या दिवस उद्यापासून मी हे करणार नाही, पण तेच करते महाराज. हे मन आवरल्या जात नाही. आणि मग असं चपळ चंचल असलेलं मन, आमच्या हातात नसलेलं मन, आमच्या काबूत नसलेलं मन, तुकोबाराय म्हणतात देवा आतापर्यंत ठीक आहे, पण आता तुमच्या चरणाचं दर्शन झालं ना, मग आता कुठे नाही जाणार हे. आता कुठे धावे मन तुमचे चरण देखील या भाग गेला सीन गेला, हा भाग गेला सीन गेला. <clears throat> देवा तुमच्या चरणाचं दर्शन झालं आमचा, आता आमचं मन मात्र कुठे जाणार नाही, ते तुमच्याच ठिकाणी राहील. जसं माऊलींनी सांगितलं, देखील तुमचे चरण निवांत राहिले मन, तसं तुमच्या चरणापाशी आमचं मन आता राहणार.
परिणाम काय झाला हो? परिणाम असा झाला की आमचा भागही गेला, शीनही गेला. तुकोबाराय दुसऱ्या चरणात सांगतात, भाग गेला शीन गेला, अवघा झाला सी आनंद. आमचा शीन गेला. जसं आपण मागच्या अभंगामध्ये चिंतन करताना कुठलं कडवं आलं ते आपण चिंतन केलं, आताच केलं. मागील परिहार पुढे नाही शीन, झाली दर्शन एक वेळा. देवा तुझं दर्शन झालं, तुझ्या चरणाचं दर्शन झालं ना, मग आमचा भाग गेला, सीन गेला, अवघा झाला से आनंदू. आणि मग खूप मोठा असा आम्हाला आनंद प्राप्त होतो. दुःखद संसारामध्ये तुझ्या चरणाचं दर्शन झालं आणि मग आनंद प्राप्त झाला. किती आनंद! आजी आनंदू रे, आजी परमानंदू रे. आनंदाचे डोही आनंदी तरंग किंवा अवघेची त्रैलोक्ये आनंदाची आत. तुका म्हणे सेवू आनंदाचे लाडू. आज द्वादशी आहे, उद्या लाडू. तुका म्हणे सेवू आनंदाचे लाडू. अर्थात हे मन आमचं स्थावर होते, हे मन कुठे जात नाही. कशाचा परिणाम? देवा तुमच्या पाय चरणाचं दर्शन झालं, तुमचे पाय बघितले, तुमचं स्वरूप बघितलं. आता मागच्या भागामध्ये मी सांगितलं की पाय चरण हे स्वरूपाच्या दृष्टीने घ्यायचं असते. तर तुकोबाराय या अभंगा म्हणून सांगतात, आता कुठे धावे म्हणा तुमचे चरण देखील भाग गेला सिन गेला अवघा झाला से आनंद. आणि मग देवा असा आनंद झाला. आणि पण काय होते माहितीये का? प्रेमरसे बैसली मिठी. देवा तुझं दर्शन झालं आणि या प्रेमाची मिठी तुला मी घातली. प्रेमरसे बैसली मिठी, आवडी आवडी लाठी मुखासी, आवडी लाठी मुखासी, बाग गेला सिन गेला, बाग गेला सिन गेला. देवा तुझं दर्शन झालं आणि तुझ्या प्रेमात पडलो. या प्रेमरसाने तुला मिठी घातली आणि मुखामध्ये फक्त आणि फक्त तुझं नामच, दुसरं काहीच नाही. तुझं नाव मनाने चित्ताने गाव, याशिवाय दुसरं काय. विठ्ठला चित्ती गोड वाटे गाता गीती, आम्हा विठ्ठल जीवन टाळची पडी आदन. विठ्ठल विठ्ठल वाणी अमृत हे संजीवनी. देवा तुझे चरण बघितले, तुझं रूप बघितलं. आता हे रूप पाहता लोचन वगैरे हा अभंग आहे, तुम्हाला आता मी जास्त खोलात जाणार नाही. द्वादशीचा दिवस आहे, आपल्याजवळ आता आज एवढा वेळ नाही, पुन्हा कधी चिंतन करूया अभंगावर आपण विस्तृत. पण आज मात्र भाग गेला सिन गेला अवघा झाला आनंद, प्रेम रसे बैसली मिठी, आवडी लाठी मुकाशी, तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे. आम्हाला एकच माप आहे, आमच्यासाठी एकच मेजरमेंट आहे, आपल्यासाठी आमच्यासाठी एकच नियम आहे, आम्हाला एकच प्रमाण आहे. काय? विठ्ठल गोगे करे माप.
तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल होगे खरे. आम्हाला फक्त विठ्ठलची प्रमाण. आम्ही फक्त एक गाव आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले. आम्हाला फक्त आणि फक्त विठ्ठल खोगे खरे माप. आम्हाला विठ्ठल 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 हे नाम चिंतन, याशिवाय आमचं मन दुसरीकडे जाऊच देऊ नको देवा. फक्त तू आणि तुझे चरण माझे मन ते ते वसो. नाथ महाराजांचा पण अभंग आहे, आपल्याला माहिती आहे. माझे मन ते ते वसो आणि का नसो तुझे काही, होईन हरिता वार करी करीन वारी पंढरी. तेव्हा मनाला उपदेश करताना नाथ महाराज म्हणतात, मना ऐशे करी म्हणे मी जाईन रे पंढरी. अर्थात हे मन स्थावर झालं, मन एकाग्र झालं, मन आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी रत झालं. देवा तुमचे चरण देखील या तुमच्या चरणाचं दर्शन झालं, माझं मन तिथे आता निवांत झालं. का हो? हा अनुभव तुकोबारायांचा आहे. आपणही पांडुरंगाचं दर्शन घेतलं, आपणही त्याचं चरण बघितलं, पण आपलं मन निवांत झालं नाही ना अजून. आपण दर्शन घेतलं की आपल्याला घरी जायची घाई आहे, आपल्याला असं वाटतं कधी घरी पोचू. आपलं मन निवांत होत नाही, आपलं स्थिर होत नाही, कारण आपण पांडुरंग परमात्म्याचं दर्शन तुकोबारायांसारखं घेत नाही ना, माऊली ज्ञानोबारायांसारखं घेत नाही. आपण कसं जरी दर्शन घ्यायचं, 1000 रुपये द्यायचे, आतमध्ये घुसायचं, दर्शन घ्यायचं, दुरून दर्शन घ्यायचं, मागून दर्शन घ्यायचं, पुढून दर्शन घ्यायचं, चोरी लबाडी करून दर्शन घ्यायचं. महाराज एक सांगू का, ठीक आहे, दर्शन कसंही घ्या, पुण्य मिळेल, उद्धार होईल. साखर कुठेही का, बेडरूममध्ये का, हॉलमध्ये का, स्मशानात खा, गोडच लागेल, प्रश्न तो नाही. परंतु खऱ्या आनंदाने खरं प्रेमरस बैसली मिठी हे जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुमचे चरण देखील. जसं तुकोबारायांनी चरण बघितले, स्वरूपाचं ध्यान तुकोबांना झालं, स्वरूप जाणलं, देवाचं स्वरूप जाणावं लागेल आणि देवाचं स्वरूप जाणण्याची आमच्यामध्ये योग्यता आज जरी आली नाही तरी माऊली ज्ञानोबारायांच्या कृपेने, तुकोबारायांच्या कृपेने, पांडुरंग परमात्म्याच्या आशीर्वादाने वारी करता करता एक दिवस आमचंही मन निवांत व्हावं. देवा तुमचे चरण देखील या. तुकोबाराय म्हणतात तसं आमचं मन कुठं भटकू देऊ नको देवा. आता भटकलं तरी आमचं मन चांगल्या ठिकाणीच भटकू दे. आमच्या मनाला तूच आवर घाल, कारण या मनाचा मालकही तूच आहे. भरपूर चिंतन आहे, आता चिंतन करणार नाही. पण तुकोबारायांनी आपला अनुभव सांगितला की देवा तुमचे चरण बघितले, तुमचं रूप बघितलं, तुमचं स्वरूप बघितलं, आता माझं मन कुठं धावत नाही. आपण हे पांडुरंग परमात्म्याला ह्या पंढरीमध्ये भूवैकुंठामध्ये आलो आहोत. देवाला प्रार्थना करूया, देवा तुकोबारायांनी सांगितलं त्याप्रमाणे आमचंही मन स्थिर कर, स्थावर कर, चांगल्या कमीत कमी चांगल्या पंथाने तरी जाऊ दे. मना सज्जना भक्तिपंथीची जावे, समर्थ म्हणतात तसं. मना सज्जना भक्तिपंथीची जावे, हरी श्री हरी पावी तू करावे, जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. कमीत कमी एवढं तरी. आणि मग असं करता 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 एक दिवस देवा आमचं मन तुझ्या चरणी लागू दे. आणि मग चरणी लागलं की निवांत होऊ दे. आणि निवांत झालं की आम्हाला माहिती आहे यापेक्षा दुसरं सुख कुठलंच नाही. म्हणून आम्हाला एक तुझं माप आम्ही घेतो, विठ्ठल कोगे खरे माप. विठ्ठल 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 चिंतन करून आम्ही देवा आमची वारी अशीच चालू दे आणि वारीचा आनंद घेताना आमचं मन तुझ्या पायावरती म्हणजे तुझ्या स्वरूपावरती लागू दे, एवढीच विनंती. आपण सुद्धा भगवान पांडुरंग परमात्म्याच्या भुवैकुंठ पंढरीमधून पांडुरंगाची चरणी करूया, तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांच्या चरणी करूया आणि थांबूया. आपली वारी विशेष भाग 9-10 आपल्यापर्यंत पोचला आहे. सर्वांनी तो भाग बघावा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं. इतरही आता इथून पुढे 10-12 दिवस तरी आपण चिंतन करणार नाही. अर्थात चिंतन करणार नाही म्हणजे चिंतन चालू राहील आपलं, पण आपल्यासमोर येता येणार नाही. काही वैयक्तिक कारणामुळे पुढचे 10-12 दिवस येता येणार नाही. पण मला जाणीव आहे की आजपासून चातुर्मास सुरू होतो आहे आणि चातुर्मासामध्ये नक्कीच आपण कुठला तरी विषय घेऊन या चॅनलवरती येणार आहोत. पुढच्या भागापर्यंत येईपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आपणा सर्वांच्या चरणी, वारकऱ्यांच्या चरणी दंडवत करतो. आषाढी एकादशी द्वादशीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. एकदा भगवंताचा भजन करू. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. एकदा संतांचं भजन. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुका. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.